घरचा उमेदवार म्हणून नारायण राणे यांना निवडून आणू हा आमचा शब्द आहे असं प्रतिपादन मनसे नेते अविनाश जाधव यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कणकवली जाणवली येथील कार्यकर्ता मेळाव्या दरम्यान केलंय मनसेचा आहे की सतत ते रास्ता बोलतात ते जे काय बोलले राणे साहेब जिंकणार ते संपूर्ण जगाला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे काल आमच्या वैभव वो खेडेकरांनी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की साडेसात हजार कोकणातली लोक बीएसटी मध्ये राणी साहेबांमुळे लागली आणि साडेसात हजार घरं कोकणातली बसवली आजही मुंबईमध्ये आम्ही जेव्हा फिरतो तर अनेक पोलीस अधिकारी भेटतात त्यावेळेला ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणे साहेबांमुळे मिळालं ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला ती आम्हाला घरं मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेतली ज्याप्रमाणे तो चिपडूनचा नाचा बडबडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत ना पाडत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही पण सांगितलंय नारायण राणेसाहेब ज्या वेळेला राणेसाहेब ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा आम्ही स्वतः तुम्हाला आणून देईल त्यामुळे आमचा आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि राणेसाहेबांना निवडून आणू हा आमचा शब्द आहे तुम्हाला धन्यवाद